भुसावळ रेल्वे स्थानक क्रमांक 5 दिनांक 2 एप्रिल रोजी दुपारी स्थानकावरील मद्रास बेकरी स्टॉलच्या उद्घाटनाप्रसंगी प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वरील RM एंटरप्राइजेसचे वेंडर व त्यांचे परिचित प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर जमले. विक्रेत्यांमध्ये नेहमीप्रमाणे वाद झाला. त्या वादावर नियंत्रण आणण्यासाठी रेल्वे सुरक्षा बलाचे निरीक्षक RK Meena व सहकारी महेंद्र कुशवा वाद मिटवत असताना वाद करणाऱ्या विक्रेत्यांनी रेल्वे सुरक्षा बलाचे निरीक्षक RK Meena व सहकारी महेंद्र कुशवा यांच्यावर जोरदार हल्ला चढवत निरीक्षक मीना यांच्या युनिफॉर्म ओढत बटन तोडले, तर कुशवा यांना संशयितांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण विक्रेत्यांनी केली. कुशवा यांच्या कपाळावर 3 टाके लागले इतपत दुखापत झाली आहे. करण्यात आलेला हल्ला पूर्वनियोजित असल्याचे स्थानकावरील विक्रेत्यांकडून दबक्या आवाजात बोलले जात आहे. घडल्या प्रकाराबाबत भुसावळ लोहमार्ग पोलिसात 14 विक्रेत्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून आणखी काही संशयितांची धरपकड करत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र निरीक्षक मीना व कर्मचारी कुशवा यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत RPF आयुक्तांनी घटनेठिकाणी भेट दिली असता माध्यमांनी घटनेबाबत विचारणा केली असता आयुक्तांनी माहिती देण्यास असमर्थता दर्शवत नकार दिला. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.